श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आज आपण जाणून घेणार आहोत दुर्गा सप्तशती पारायण का करावे. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्य म्हणून प्रसिद्ध आहे. यामध्ये देवीच्या अद्भुत लीलांचा आणि तिच्या महाशक्तीचं वर्णन आहे. नवरात्रीत किंवा इतर पवित्र काळात केलेले पारायण हे लोकांचे जीवन बदलवणारे ठरते. दुर्गा सप्तशती म्हणजे काय? तर दुर्गा सप्तशतीमध्ये तेरा अध्याय आणि सातशे श्लोक आहेत. यात महिषासूर, शुंभ निशुंभ, रक्तबीज अशा दैत्यांवर देवीच्या विजयाच्या कथा आहेत. या श्लोकाचे वाचन म्हणजे फक्त कथा सांगणे नव्हे, तर एक आध्यात्मिक साधना आहे. पारायण करण्याचे मुख्य कारण काय? एक पहिलं संकट निवारण. जीवनातील अडथळे, भीती, दुःख, रोग यांचा नाश होतो आणि देवी पारायण करणाऱ्या मनुष्याला आत्मसंरक्षणाची ढाल देते. दुसरं आहे सुखसमृद्धी व आरोग्य. हे पारायण केल्यामुळे घरात लक्ष्मीचा वास होतो, शांती, समाधान व आरोग्य वाढते. तिसरं आहे मानसिक शक्ती. पारायणामुळे भीती, असुरक्षितता, नकारात्मकता दूर होते. मनात धैर्य, आत्मविश्वास व सकारात्मक विचारांचा वास होतो. यापुढचा आहे आध्यात्मिक उन्नती. पारायण करणाऱ्या व्यक्तीला आत्मज्ञान, भक्ती व एकाग्रता प्राप्त होते. जीवनाचा खरा अर्थ समजतो. यामुळे नकळत झालेले दोष व पाप धुतले जातात. आत्मा शुद्ध आणि प्रकाशमान होतो. श्रद्धा व नियमाने केलेल्या पारायणामुळे योग्य इच्छा पूर्ण होतात. जीवनमार्गात योग्य दिशा व संधी निर्माण होतात. हे पारायण कधी आणि कसे करावे? नवरात्र, चैत्र नवरात्र, विशेष सण किंवा आपल्या मनाप्रमाणे कोणताही शुभ काळ निवडावा. स्नान करून शुद्ध वस्त्र घालावे. देवीची प्रतिमा किंवा मूर्ती समोर ठेवून दिवा लावून शांत मनाने पठण करावे. शक्य असल्यास पूर्ण सप्तशती तीन दिवस, पाच दिवस किंवा नऊ दिवसात पूर्ण करावी. श्रद्धा, भक्ती आणि नियम या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. दुर्गा सप्तशती पारायण हे केवळ धार्मिक कर्तव्य नसून जीवनशुद्धी, संकट निवारण व आत्मोन्नतीचा सामर्थ्यशाली मार्ग आहे. नियमित किंवा विशेष प्रसंगी केलेले पारायण साधकाला देवीची अखंड कृपा मिळवून देते. चला तर मग या नवरात्रीत आपण सर्वजण दुर्गा मातेच्या चरणी श्रद्धा, भक्ती व प्रार्थनेने दुर्गा सप्तशती पारायण करूया. देवी आपल्याला शांती, समृद्धी व साहस देवो हीच प्रार्थना. जय माता दी, जय दुर्गे दुर्गे. यासारख्या नवनवीन माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.